पोपटखेडच्या बंद बोन कारखान्यात व्यापाऱ्याचा थरारक खून. अकोला येथील व्यापारी रमन चांडक यांचा मृतदेह आढळल्याने खळबळ. पणज येथील मूळ रहिवासी, अकोला स्थायिक रमन चांडक यांचा अमानुष खून. पोपटखेड शेत शिवारात निर्जन इमारतीत व्यापाऱ्याचा मृतदेह आढळला. बंद बोन कारखाना बनला खुनाचा अड्डा. व्यापाऱ्याच्या हत्येने पोपटखेड परिसरात भीतीचे वातावरण. रमन चांडक यांची हत्या की घातपात, पोलीस तपासात गुंतले. अकोट ग्रामीण पोलिसांकडून घटनास्थळी तपास सुरू. हत्या प्रकरणाची गांभीर्याने दखल, पोलिसांकडून पंचनामा आणि तपासाला गती. मृतदेहाची स्थिती पाहता हत्या अत्यंत क्रूर पद्धतीने केल्याचा संशय. पोपटखेडच्या बंद बोन कारखान्यात व्यापाऱ्याचा थरारक खून. अकोला येथील व्यापारी रमन चांडक यांचा मृतदेह आढळल्याने खळबळ. पणज येथील मूळ रहिवासी, अकोला स्थायिक रमन चांडक यांचा अमानुष खून. पोपटखेड शेत शिवारात निर्जन इमारतीत व्यापाऱ्याचा मृतदेह आढळला. बंद बोन कारखाना बनला खुनाचा अड्डा. व्यापाऱ्याच्या हत्येने पोपटखेड परिसरात भीतीचे वातावरण. रमन चांडक यांची हत्या की घातपात, पोलीस तपासात गुंतले. अकोट ग्रामीण पोलिसांकडून घटनास्थळी तपास सुरू. हत्या प्रकरणाची गांभीर्याने दखल, पोलिसांकडून पंचनामा आणि तपासाला गती. मृतदेहाची स्थिती पाहता हत्या अत्यंत क्रूर पद्धतीने केल्याचा संशय.